ग्रामपंचायत पाणी पुरवठा समिती आणि नळ योजना कामगार यांच्यात समन्वय नसल्याने आंबोलीतील कोनाळकरवाडी आणि माणगावकरवाडीतील ग्रामस्थांना पाणी पाणी करण्याची वेळ आली आहे. नळ योजना सातत्याने बंद असल्याने पाण्यासाठी महिलांना पायपीट करावी लागत आहे. पाहूया Kokan Nowचा ग्राउंड रिपोर्ट.
दोडामार्ग तालुक्यात झरेबांबर ग्रुप ग्रामपंचायतीमधलं आंबेली हे गाव. आंबेलीसाठी स्वतंत्र नळपाणी योजना आहे. आंबेली कोणाळकरवाडी आणि माणगावकरवाडी यावर अवलंबून आहेत. पण ही नळ योजना अधूनमधून बंद राहत असल्यानं पाण्याअभावी गावकऱ्यांचे हाल होतात. दर महिन्याला ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे पाणी बंद हाल सुरू असा अनुभव महिलांना येतोय.
महिन्यान दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी चालूच असता असा पाणी बंद. आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस. आणि बिला मात्र महिन्याच्या महिन्या घेऊन जातं. चांगला ते दिवस आता महिनभर पाणी नसला, पंधरा दिवस पाणी नसला, आता बिल कसला भरूच ना आम्ही म्हटलं सांगला तर तर काय चालूच तुमका भरूचाच पडटाला असं सांगतं.
आता किती दिवस बंद होता?
आता हे चार दिवस कपडे धुवूक पाणी ह्याचा विहिरीचा, संडासात जाऊ ह्या विहिरीचा.
चार दिवस जाले म्हणटकूच ती सोयेचो हें हें जावकूच जावो न्हू. बारीक भुरगे काय आसत काय आसत म्हणजे कोणूच हें करिना न्हू तेची चवकशी अशी. म्हणजे तुमी तरी आतां आमी आतां निवडून दितू काय करतू म्हणटकूच तुमी तरी तेचो हें करूंक जावो. ते कांयच हें करिना. म्हणजे जबाबदारी म्हणजे अशी कोणूच घेवंक बगिना जाल्यार मागीर बायलांनी अशें करूचा तरी काय आतां.
ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या वर्षी तब्बल सहा वेळा पाणी पुरवठा बंद होता. भात कापणीच्या वेळेला सुद्धा पाणी पुरवठा बंद असल्यानं गावकऱ्यांचे हाल होत आहेत. शेतीची कामं करायची की पाण्यासाठी पायपीट करायची असा प्रश्न त्यांना सतावतोय. पाणी पुरवठा सुरळीत करायची मागणी करून सुद्धा फारसा फरक पडलेला नाही. वर्षभरापूर्वी सुरू झालेला पाणी पुरवठ्याबाबतचा सावळा गोंधळ आज सुद्धा सुरू आहे. पाणी पुरवठ्याबाबत महिलांमध्ये संतापाची भावना आहे.
पाण्याची सोय केली ती कशासाठी केली तुम्ही? आमची सोय जायना ना न्हू. आमच्या घरात कोण ब बारक्या पोरग्यांकडे कोणी ना बघणारा कोणी ना. जर आम्ही बारक्या मुलांका ठेवून आम्ही पाणी कसा हाडूचा? हां, तर तुम्ही आता तुम्ही आमचे शं पन्नास रुपये पट्टी होती न्हू, तर तुम्ही शंभर रुपये वाढयली, त्याचो फायदो का?
आम्ही पाण्यासाठी दिली ती
आम्ही पाण्यासाठी आता शंभर हां घेऊन ये शंभर रुपये म्हणून आम्ही शंभर रुपये केलो, तर तुम्ही महिन्याचे तीस तीस दिवस असतात, पंधरा दिवस पाणी सोडता, पंधरा दिवस बंद करता, त्याचो फायदो आमकां काय?
म्हणून दिली आम्ही.
आता आमच्या बारकी पोरां ते आमी कोणाकडे ठेवची आणि पाणी हाडूचा? पंधरा दिवस पाणी सोडतात, तेतूरले आठ दिवस लायट ना जाल्यार पाणी ना, टाकी भरूंक ना, नाजाल्यार ते काय करूंक ना, मशीन तुजा काय मोडटा, खंय बाजारात फिरता, मागीर आमकां पाणी कोण सोडटलो?
मशनाक मशिनाक काय झाला.
आं, तुजा मशीन मोडला, आज विचारला आज पाणी येवचा ना, मशीन माझा मोडला, मागीर आमी काय करूचा?
दोन्ही वाड्यांवर मिळून चाळीस ते पन्नास घरं आहेत. लोकसंख्या दोनशेच्या जवळपास आहे. बहुतेक प्रत्येकाकडे नळ जोडणी आहे. दिवसाआड पाणी देण्याचा वायदा ग्रामपंचायतीनं पाळला नाही. सतत या ना त्या कारणानं पाणी बंद असतं. गेले चार ते पाच दिवस इथं पाणीच नाही आहे. पाण्याच्या दुर्भिक्षामुळे महिलांची पायपीट सुरू आहे आणि यात कहर म्हणजे पाणी बंद असल्याचं ग्रामपंचायतीला माहीतच नाही. नळ कामगारानं त्याची कल्पना ग्रामपंचायतीला दिली नसल्यानं पाणी पुरवठा बंदच राहिला असावा असं उपसरपंच अनिल शेटकर यांचं म्हणणं आहे. मात्र पाणी कसं सुरू करायचं ते तुम्ही बघा, आम्हाला पाणी हवंच आहे अशी ठोस भूमिका गावकऱ्यांनी घेतली आहे. महिलांनी तर पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा काढण्याचा इशारा दिलाय.
फाल्यां आमकां नाय पाणी सोडल्यात तुमी तर तर आमी येवन झरे बांबरवर म पंचायतीत घागरी घेवन येवन आमी मोर्चा काडणार.
झरेबांबर आंबेली ग्रुप ग्रामपंचायतीमधील आंबेली कोनाळकरवाडी आणि मानगावकरवाडी या दोन वाड्या आहेत. गेले चार दिवस या वाड्यामध्ये पाण्याची दुर्भिक्ष आहे. ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्यामुळे, ग्रामपंचायतीने सतत वेगवेगळी कारणे सांगितल्यामुळे या वाड्यामध्ये पाणी येत नाही आणि त्यामुळे इथल्या महिलांची परवड होत आहे. कॅमेरामन भूषण सावंतसह प्रभाकर धुरी, Kokan Now, Dodamarg.